shirdi येथील सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या कालिकानगर युवा मित्र मंडळाच्या वतीने यंदा नवरात्री उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. अवघ्या 3 दिवसात भव्य असे डौलदार मंडप उभारण्यात आले आहे. त्यात मातेच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. काल सायंकाळी विविध मान्यवराच्या हस्ते महाआरती करून घटस्थापना करण्यात आलेली आहे. काल पहिल्या दिवशी कालिकानगर भागातील महिला पुरुषांनी मोठ्या प्रमाणात दांडियाचे लाभ घेतले. रात्री आरती करण्यात आली. नवरात्री उत्सव हा shirdi शहराचे माजी उपनगराध्यक्ष अभय शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सागर पवार व मंडळातील
Hello, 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 hello.
Kalika Nagar युवा ग्रुप आयोजित शारदीय नवरात्रोत्सव 2025 अभय भैया शेळके पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व सागर भाऊ पवार यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. आम्हाला पहिल्याच दिवशी आज चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळाला. त्याचप्रमाणे यावर्षी आम्ही मोठ्या प्रमाणावर बक्षिसाचं वितरण करण्याचं ठरवलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही सायकल वाटप आहे, त्याच्यानंतरनं नथ आहे, सोन्याची नथ आहे, त्याच्यानंतरनं छोट्या छोट्या भेटवस्तू अशा अनेक प्रकारच्या स्वरूपात आम्ही यावर्षी बक्षिसाचं आयोजन केलेलं आहे. आणि त्याचा जो कार्यक्रमाचा स्वरूप आहे तो आम्हाला भरपूर चांगल्या प्रकारे करायचा आहे. आणि रोज जो उत्कृष्ट खेळाडू आहे त्यांच्यासाठी आपण स्मार्ट वॉच ठेवलेलं आहे. त्याच्यानंतरनं रोज 7 पैठणीचं वाटप ठेवलेलं आहे. असे अनेक बक्षिसांचं आम्ही वाटप रोजच्या रोज करणार आहोत. आणि यावर्षी कालिकानगरमधून एक चांगल्या प्रकारचा उत्साह आणि चांगल्या प्रकारचे कार्यक्रम नियोजन हे सागर भाऊ पवार यांच्या नियोजनातून आम्ही साध्य करणार आहोत.